मित्रमैत्रिणींनो नमस्कार. काल सबंध भारतभरामध्ये चौथ्या टप्प्यातलं मतदान पार पाडलं. आता ह्या चौथ्या टप्प्यातल्या मतदानामध्ये खूप मोठे मोठे घोळ झालेले आहेत. आजच्या व्हिडिओमध्ये हे सगळे झालेले घोळ, त्याच्या छोट्या छोट्या क्लिप्स मी तुम्हाला देणार. खरं पाहिलं तर मतदान हे फ्री अँड फेअर व्हावं असं आपण म्हणत असतो, म्हणजे मुक्त आणि न्याय्य वातावरणामध्ये ते झालं पाहिजे. काल झालेलं मतदान हे मुक्त आणि न्याय्य होतं का हे तुम्हीच ठरवा.
माझं नाव गौतमी पवार, मी कोथरूडमधली रहिवासी आहे. माझं फर्स्ट टाइम वोटिंग होतं. ज्यावेळेस मी बूथवर आले त्यावेळेस मला सांगण्यात आलं की तुमचं मतदान झालेलं आहे. तर जेव्हा मी आत गेले त्यावेळेस माझ्या नावाने दुसरं कोणीतरी मतदान केलेलं होतं. ज्यावेळेस मी ऑब्जेक्शन घेतलं त्यावेळेस मला असं सांगण्यात आलं की तुम्ही 17 नंबरचा फॉर्म भरा, तुमचं ते मतदान काउंट होईल. पण जे मी अजून त्यासाठी मी मतदान केलेलं नाहीये. मी वापस आले कारण माझ्यासारखे अजून तिकडे 10 ते 15 जण आहेत ज्यांचं असंच बोगस मतदान झालेलं आहे. तर ह्याच्यावर कोण काय ऍक्शन घेणार आहे हे मला कळलं पाहिजे.
गौतमी काय सांगते आहे की मी मतदान करायला गेली आणि माझ्या आधीच मतदान माझं झालेलं होतं. हे किती मोठा जोक आहे लोकशाहीचा. आपण म्हणतो ना की लोकशाही धोक्यात येणार आहे जर का यांचं सरकार परत आलं तर ती लोकशाही धोक्यात येणार आहे असं नाही, लोकशाही ऑलरेडी धोक्यामध्ये आलेली आहे. खूप लोकांच्या बाबतीत झालं आहे असं ती म्हणते आहे. आता ती पुण्यातल्या कोथरूड भागामध्ये होती म्हणून तिचा व्हिडिओ तरी बनवलेला आहे, पण भारतभरामधल्या महाराष्ट्रातल्या अशा कितीतरी दुर्गम जागा आहेत की ज्या ठिकाणी असेच प्रकार नक्कीच झालेले असणार आहेत, पण ते लोकांना माहीत नाही, त्याचे व्हिडिओही आपल्यासमोर आलेले नाही आहे. आता हा दुसरा बारामतीचा व्हिडिओ बघा. बारामतीमध्ये इलेक्शन होऊन 8 दिवस झालेले आहेत. आता ते जे EVM machines आहेत ते एका ठिकाणी ठेवलेले आहे. त्या EVM मशीनमध्ये कधीही कोणीही घोळ करू शकतं, कारण की ते इलेक्ट्रॉनिक माध्यम आहे. चिठ्ठ्या पडलेले जे डबे आहेत ते डबेही बदलवू शकतात लोक. तर CCTV कॅमेऱ्यामध्ये ते होतं आणि नंतर लक्षात आलं की यांचे CCTV कॅमेरे हे बंद झालेले आहेत आणि ही गोष्ट खरी आहे. 45 मिनिटासाठी हे CCTV कॅमेरे बंद झालेले होते. 45 मिनिटामध्ये काय काय नाही करता येऊ शकत सांगा मला. मग एक व्हिडिओ आला समोर आणि ती बाई असं म्हणते की नाही, CCTV बंद नव्हते झाले, फक्त ते टीव्हीवर दाखवत नव्हते. असं कसं टीव्हीवर दाखवत नव्हते? CCTV कॅमेरे बंद नसतील झाले तर, बंद झाले तरच ते दाखवत नाहीत. हा पुढचा व्हिडिओ बघा.
तीन चार लोग वो भी डाले, वो भी बटन दाब रहे हैं, वोट नहीं पड़ रहा है। ये धांधली करवा रहे हैं प्रशांत पीठासीन अधिकारी।
मैंने वोट डाला, मुझसे घर में बताया गया था जो साइकिल पे देना उसमें साइकिल ही छप के आएगी वॉलपेपर, उस पे फूल छप के आया सर. मैंने कहा देखिए सर वो फूल छप करा, कहना आपकी वोट पड़ गई, जाइए बाहर बात कीजिए जाके. मैंने साइकिल को दी, फूल क्यों छपा, साइकिल ही छपनी चाहिए थी.
एक बाई असं म्हणते की मी सायकलला मतदान केलं आणि मतदान पडलं कमळावर, चिठ्ठी बाहेर आली कमळाची. आता ही बाई ज्या पोटतिडकीने सांगते आहे ते खरं आहे की नाही?
आता ह्या बाईचा व्हिडिओ खूप व्हायरल झाला की बघा बघा हे असे प्रकार झालेले आहेत लखीमपूरमध्ये. व्हिडिओ व्हायरल झाल्याच्या नंतर तिच्यावर नक्कीच दबाव टाकलेला असणार आहे, तिच्यावर प्रेशर आणलेलं असणार आहे, धमकवलेलं असणार आहे. त्याच्यानंतर तिच्या घरी गेले काही लोक आणि नंतर तिचा एक छोटा व्हिडिओ येतो ज्याच्यामध्ये ती
अच्छा, आप यहाँ वोट डालने आए थे, तो आपकी वोट पड़ गई? कोई समस्या, कोई परेशानी? ठीक है, आप संतुष्ट हैं?
फार दबलेल्या आवाजामध्ये आणि ती असं म्हणते की मैं संतुष्ट हूँ जो भी हुआ. तर हे बिलकुल नॅचरल वाटत नाही. आणि हे जे भक्त लोक आहेत ना ते हे पसरवत आहेत की बघा बघा ह्या बाईचा आधीचा व्हिडिओ फेक होता. खरं पाहिलं तर तुम्ही हे दोन्ही व्हिडिओ बघा आणि तुम्हीच ठरवा की कोणता व्हिडिओ फेक आहे आणि कोणत्या व्हिडिओमध्ये ती तळमळीने बोलते आहे. आणि जेव्हा की दुसऱ्या व्हिडिओमध्ये तिच्या मागे पोलीस दिसतो आहे, म्हणजे पोलीस कसं काय गेलं तिच्या घरी, तिला धमकवलेलंच आहे आणि धमकवून हे सगळं जे काही केलं जातं आहे हे एकदम चुकीचं आहे. त्यानंतर आता पुढचा व्हिडिओ बघा,
उन्होंने मुझसे कागज ले लिए, फार्म ले लिया और आधार कार्ड ले लिया और फोटो ले लिया और कह दिया आप तुम जाइए, 12 बजे के बाद आना।
बोले 12 बजे के बाद, 12 बजे के बाद पड़ ही जाएंगे वोट, फिर कौन जाएगा मेरे गांव का?
कितने वोट हैं आपके गांव के?
ज्याच्यामध्ये काही गावकरी आहेत आणि ते असं म्हणत आहेत की आम्हाला मतदान नाही करू दिलं. या लोकांच्या बाबतीत काय केलं तर ह्या सगळ्या गावकऱ्यांचे हे जे जसे गेले त्यांचं आधार कार्ड ठेवून घेतलं, त्यांचा फॉर्म ठेवून घेतला, म्हणजे त्यांच्याकडे जे काही आयडेंटिटी प्रूफ आहेत त्यांचे ते ठेवून घेतले आणि त्यांना म्हटलं की जा तुम्ही 12 नंतर या. असं कोण करतं? तुमचं आधार कार्ड आणि हे ठेवून घेतलं याचा अर्थ काय आहे की तुमच्या नावाने कुणाला तरी मतदान करायला ते आतमध्ये पाठवणार आहेत आणि ते त्यांनी केलेलं असणार आहे. हे कधी होतं जेव्हा त्यांना माहीत असते की अख्खं गावच्या गाव आपल्या विरोधामध्ये आहे. आणि अख्ख्या नंतर हा शिरूरमधला व्हिडिओ बघा.
तू कोणाचा एजंट आहेस? हे आज कसा घेऊन आलास?
सर, मला ते डॉक्युमेंट घ्यायचे होते.
अरे कसलं डॉक्युमेंट घ्यायचं होतं?
तुम्ही काय चेक केलं?
मतदान केंद्राच्या आतमध्ये जिथे ते इलेक्शन अधिकारी बसलेले असतात त्या ठिकाणी कुठल्याही पक्षाचे अधिकारी बसत नाहीत, ते प्युअर गव्हर्नमेंट सर्वंट्स असतात. तर या ठिकाणी शिरूरमध्ये त्यांच्यासोबत एक जण बसलेला आहे जो की एका पक्षाचा पदाधिकारी आहे, पक्षाचा नेता आहे आणि त्या माणसाचा तो एजंट आहे, आढळराव पाटलांचा तो एजंट आहे. तर हे जे एजंट असतात, एजंट हे त्या बूथच्या बाहेरच राहू शकतात, बाहेर उभे राहू शकतात, ठीक आहे. पण हे एजंट आतमध्ये ज्या केंद्रामध्ये जिथे मतदान होत आहे, मतदानाचं जिथे हे ठेवलेलं आहे, मशीन्स ठेवलेले आहेत, त्याच्या आतमध्ये कुठल्याही पक्षाच्या प्रतिनिधीला बसायची परवानगी नसते आणि या ठिकाणी यांनी परवानगी दिलेली आहे. तर ह्याच्यावरूनच कळत आहे की किती घाणेरडे आणि किती चुकीचे प्रकार या देशामध्ये चाललेले आहेत. मी खरंच सांगते, याच्यानंतर जर यांचं सरकार आलं ना तर हे प्रकार इतके वाढणार आहेत की तुम्ही कुणाकडे तक्रारही मागू नाही शकणार आहे, कारण की ज्यांना तुम्ही तक्रार करत आहात ते सुद्धा विकले गेलेले असतील आणि त्यांच्याही आत बांधलेले असतील. त्यामुळे आपण आजच जागं झालं पाहिजे. ज्या ज्या ठिकाणी अजून निवडणुका बाकी आहेत तिथे तर हे सरकार आलंच नाही पाहिजे, इतकी आपण खबरदारी घेऊया. त्यानंतर हा पुढचा व्हिडिओ बघा. इथे इलेक्शन बूथच्या आतमध्ये निवडणूक अधिकाऱ्यांनी पक्षाचे पॅम्पलेट्स ठेवलेले आहेत.
खरं तर ज्या ठिकाणी बूथ असतो, ज्या ठिकाणी EVM machines ठेवलेले असतात, तिथे जे लोकं बसलेले असतात ते कुठल्याही पक्षाचे नसतात, ते कुठल्याही पक्षाचे, कुठल्याही पक्षाचं तिथे पब्लिसिटी करता येत नाही. पण त्या हॉलमध्ये इथे यांना पक्षाचे पॅम्पलेट, जिथे मोदींचा फोटो तुम्हाला दिसतो आहे, ठेवलेले आहेत. यालाच म्हणतात लोकशाहीची हत्या. आणि असे असंख्य व्हिडिओ नक्कीच असणार आहे जे अजून आपल्यापर्यंत आलेले आहेत, जे अजून मीडियामध्ये आलेले नाही आहेत. त्यानंतर अजून एक पुढचा व्हिडिओ बघा. या ठिकाणी
वोटिंग रोकी गई है. ये वोटिंग परसेंटेज कम करने की कोशिश है. माइनॉरिटी वोट यहाँ पर गिर रहा था, उपद्रवी यहाँ पर आए, किस दल से आए सब जानते हैं. ये खड़ी है पुलिस, पुलिस को दिखाइए आप.
पुलिस का नाम बता दीजिए.
मतदानाला आलेल्या लोकांना मतदान करण्यापासून थांबवलेलं आहे. म्हणजे लक्षात आलं की इथे मुस्लिम बहुल एरिया खूप मोठा आहे, मुस्लिम लोक येत आहे, म्हणजे हे मोदीच्या विरोधात मतदान करणार आहे, तर त्यांना थांबवले. काही नाही, थोडा वेळ थांबा असं म्हटलं. आता ह्यांना जर 3-4 तास थांबवलं असं ते म्हणतात उन्हातान्हाचं, बिना पाण्याचं, लोकांना वाटतं की 5 मिनिटात मतदान होईल आणि आपण घरी येऊ. लोक काय खाया प्यायचा डब्बा घेऊन तिथे जात नाही, टिफिन घेऊन तर जातच नाही, पण त्यांना तिथे थांबवलं कारण की मुस्लिम लोक आहेत आणि हे मोदीच्या विरोधात मतदान करतील. जेव्हा की आपले पंतप्रधान त्यांच्या विरोधात गरळ ओकतात, शिव्या देतात, त्यांना ते बाहेरून आलेले आहे असं म्हणतात, काय काय बोलतात. आणि हे जेव्हा मतदान करायला जातात तेव्हा हे घाबरतात आणि अशा प्रकारच्या गोष्टी करतात. आणि इथं आणि या ठिकाणी हे सगळं होत आहे ते म्हणजे पोलिसांच्या देखरेखीखाली. मला असं वाटतं की या पोलिसांमधल्या काही पोलिसांमध्ये तर माणुसकी शिल्लक असेल, प्रामाणिकपणा शिल्लक असेल, की ज्यांना वाटत असेल नाही हा प्रकार चुकीचा आहे, पण ते काहीही करू शकत नाही आहे. मला वाटतं अशा लोकांनी बाहेर येऊन बोलायला पाहिजे. निदान आत्ता नसेल बोलता येत, मजबुरी असते, मी पण समजू शकते, पण पुढच्या वेळेला जेव्हा सरकार बदलणार आहे तेव्हा यांनी ह्या मोदी सरकारने, BJPच्या सरकारने काय काय केलं हे सांगितलं पाहिजे. आणि हे सगळे व्हिडिओ पाहून मला तर प्रचंड वाईट वाटलं, खूप त्रास झाला या गोष्टीचा की कसं होणार आहे या देशाचं जर अशा प्रकारे हे केलं जाणार असेल तर. आणि मला असं वाटतं की कुठल्याही सुज्ञ नागरिकाला या गोष्टीचा त्रास होईल, वाईट वाटेल. आणि म्हणून मी म्हणते की म्हणून मला असं वाटतं की 1947मध्ये आपण पहिली स्वातंत्र्याची लढाई लढलो, त्यानंतर आणीबाणीच्या काळामध्ये 1975-76ला दुसरी लढाई आपण लढलेलो आहोत, तीही आपण जिंकलेलो आहोत. आणि आता तिसरी लढाई जी आहे ती आत्ताची आहे आणि तीही आपल्या सगळ्यांना जिंकायची, आपल्या सगळ्यांना बोलायचं आहे आणि होईल तितक्या लोकांना आपल्याला कन्व्हिन्स करायचं आहे. सगळ्यात जास्त महत्त्वाची गोष्ट आज कोणती असेल तर ती ही आहे असं मला वाटतं. तुम्हालाही असंच वाटतं का? काय करता येऊ शकतं आपल्याला? मला तुम्ही नक्की सांगा. मी तर माझा प्रयत्न करतेच आहे. धन्यवाद. तुमच्यासोबत किंवा तुमच्या ओळखीतल्या कोणाबरोबर असं काही झालेलं आहे का? मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांना पाठवा, लोकांना हे कळू द्या आपली लोकशाही धोक्यात आहे.